माधवनगरमध्ये अंगणवाडी समोर गटारगंगा, सदस्य आणि ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, चिमुकल्यांचे आरोग्य धोक्यात. माधवनगर येथील रविवार पेठेतील अंगणवाडी समोर गटार गंगेने था स्थान मांडलेलं असून आणि याचा दुष्परिणाम अंगणवाडीतील चिमुकल्या मुलांवर होत असून त्यांच्या आरोग्य धोक्यात आलेलं आहे. मात्र अनेक वेळा तक्रार करून देखील या गंभीर प्रश्नांकडे ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याची व्यथा अंगणवाडीच्या शिक्षिका अनिता कोरडे यांनी मांडलेली आहे. माधवनगर वॉर्ड क्रमांक एक मधील चांदणी चौकातील एक समाज मंदिरात अंगणवाडी क्रमांक एकशे चौदा ही भरवली जात असून याचा पट पंधरा आहे. या अंगणवाडी समोरची कॉन्क्रीट गटर गेल्या सहा महिन्यांपूर्वी नवीन बांधण्यात आलेली आहे. मात्र याचे काम निकृष्ट झाल्याकारणाने हे गटारीचे पाणी वाहत नसून ही गटारं पुन्हा पुन्हा वारंवार तुंबत असते आणि हे तुंबलेले दूषित पाणी अंगणवाडीचे अंगणात साचत असून अंगणवाडीला याचा वेढा पडत असतो. सध्या देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यात भर डुकरांची पडलेली आहे. या अशा दूषित पाण्यातून अंगणवाडीची लहान मुलं ये जा करत असतात. नाईलाजास्तव या मुलांचा खाऊ तिथे शिजवला जातो. त्यामुळे या अंगणवाडीतील मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मुलं आजारी पडत आहेत आणि याबाबत अंगणवाडीच्या शिक्षिकेंनी अनेक वेळा या वॉर्डमधील ग्रामपंचायत सदस्य आणि माधवनगर ग्रामपंचायत यांच्याकडे तक्रार करूनही किमान बाजूने चार पत्रे अंगणात मुरुम टाकावा आणि हे गटार स्वच्छ ठेवावी तशी मागणी केली आहे. मात्र अशा गंभीर प्रश्नांकडे वॉर्ड क्रमांक एकमधील ग्रामपंचायत सदस्य आणि न माधवनगर पंचायतीचे अधिकारी यांनी पाठ फिरवली आहे आणि याचा दुष्परिणाम अंगणवाडीचे पाठावर होत असून दूषित पाण्यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने आता काही पालकांनी मुलांना अंगणवाडीत सोडणं बंद केलं आहे.
माझी मा माझ्या अंगणवाडी क्रमांक एकशे चौदा आहे. माझं नाव अनिता आनंदा कोरडे आहे. तिथं प- पाणी अ, त्यांनी पा हे केलेलं आहेत, गटारी मोठ्या केलेल्या आहेत खरं, तरी पण पाणी अडकतंय तिथं आणि ते सगळं अंगणवाडीच्या समोर येतंय. तरीसुद्धा त्या अंगणवाडीजवळ मुरुम टाकायचं, काय करायचं, सुधारणा करायचं, काही करत नाही आहेत ग्रामपंचायत. किती वेळा सांगितलंय, जवळजवळ अतिक्रमण आहे, अतिक्रमण आहे म्हणतात. व्यायामशाळा मोठीच्या मोठी स्लॅबची होऊ शकते आणि अंगणवाडी बांधून देऊ शक- चार पत्रे मारून द्या म्हटलं. अगोदर माझी मिनी समाज मंदिर आहे, त्यात मी दहा पंधरा पोरं घेऊन बसते. क- किती हाल होतंय माझं मला माहिती. त्यातच खाऊ शिजवतोय आम्ही आणि पंधरा वीस पट आहे माझा खरं, तरी पण बी मुलं तिथं जागा पुरत नाही म्हणताना आम्ही मुलं थोडीशी बोलवतोय अंगणवाडीत. काहीतरी करा खरं, ग्रामपंचायतीनं हे माझं अंगणवाडीचं काम करायला पाहिजे आहे.
Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.